चला नमस्कार लाडक्या बहिणो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आहे. स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी ती सूचना दिली. त्याच्या अगोदर सुद्धा अत्यंत महत्त्वाचे शेवटचे 3 दिवस आता तुमच्याकडे बाकी आहेत. 28 तारीख आहे. आता शेवटचे 3 दिवसामध्ये काय करायचं आहे, कोणाला पैसे येणार आहे, किती येणार आहेत, ही सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यासोबत आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा. आणि त्याच्यासोबत तुमचा जर महिला असतील, जिल्हा हिंगोली असेल आणि जिल्हा बीड असेल तर बीड जिल्हा आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील भरतीची जाहिरात आलेली आहे. तुम्हाला जर महिलाचं आरक्षण सुटलं असेल तर आपलं पोलीस पाटील भरतीची बॅच सुरू झालेली आहे. बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर लक्षात ठेवा, ह्या लाल पट्टीमध्ये जाताना आपला नंबर दिसतोय, त्या नंबरला तुम्ही संपर्क करायचा आहे व्हॉट्सअपला. ओके, चला आता बघा इथं पैसे किती जमा होणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं किती जमा होणार आहे, कधी जमा होणार आहे आणि महत्त्वाची सूचना काय आणि सरकार का जाहीर करत नाही, आजपर्यंत काय जाहीर केलेलं आहे आणि अजून जाहीर करायला का, तर लक्षात ठेवा नंबर 1 <coughs> अत्यंत महत्त्वाचा आहे की पैसे किती जमा होणार आहेत, किती पैसे इथे जमा होणार, त्याच्यानंतर कधी होणार आहेत, हे दोन प्रश्न सगळ्यांना आहे. अनेकाचं म्हणणं आहे 1500 रुपये जमा होणार आहेत, ठीक आहे, 3000 जमा होणार आहेत, 4500 जमा होणार आहेत. आणि या सगळ्यांच्या प्रश्नाला त्या ठिकाणी महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी, तुम्ही जर परवाचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्या व्हिडिओमध्ये त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, नोव्हेंबरचा हप्ता जो आहे तो मंजूर झालेला आहे. आचारसंहितेचा कालावधी, नगर परिषद नगर पंचायतच्या निवडणुका, त्याच्यामुळे तो हप्ता महिलांना जमा झालेला नाही किंवा जमा होऊ शकला नाही, ते कारण त्यांनी सांगितले. पण त्यांनी हे नाही सांगितलं की आम्ही त्यांना 2 हप्ते एकत्र देऊया. म्हणजे तुमचे पैसे जमा आहेत नोव्हेंबरचे, डिसेंबरचा ना त्या ठिकाणी GR आलेला आहे, ना प्रसिद्धीपत्रक आलंय, ना पैसे मंजूर झाले. म्हणजे सध्याच्याला लाडक्या महिला एवढे पैसे मंजूर झालेले आहेत ते घेणार आहे. पुढं महत्त्वाची सूचना काय ते पाहणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून नाहीतर तुम्ही त्या ठिकाणी तुमचे पैसे कायमचे गमावून बसाल. काय आहे महत्त्वाचं तर बघूया. सरकारने जाहीर सगळ्यात शेवटचे 3 दिवस कशासाठी आहेत तर अत्यंत महत्त्वाचं त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. बघा, 4 दिवस होते, कालचा व्हिडिओ आहे त्यांचा. हे आदिती एस तटकरे, लाडक्या बहिणीनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी, अखंडपणे म्हणजे जोपर्यंत लाडकी बहीण आहे, जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंत सुरू ठेवण्यासाठी eKYC प्रक्रिया ही पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी काय म्हणते, त्यासाठी तुम्हाला मुदत दिलेली आहे 31 डिसेंबर 2025.
ही अंतिम तारीख असून बघा त्यांनी दिले ही तुमची अंतिम म्हणजे शेवटची तारीख आहे. आता केवळ शेवटचे त्यांनी काल घेतलेलं 4 दिवस, तर आजपासून शेवटचे 3 दिवस राहिले. 28 तारीख आज, 29, 30 आणि 31. आज 28, उद्या 29, 30 आणि 31. तुम्ही जर अजूनही eKYC प्रक्रिया पूर्ण नसेल केली तर लवकर करून घ्या. सर्व लाडक्या बहिणीला आजच आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती असं महिला बालकल्याण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि इथं दिलं 31 डिसेंबर 2025 शेवटची डेट. आता लक्षात ठेवा, इथं 1 कोटी 60 लाख ज्या महिला आहेत या 1 कोटी 60 लाख महिला कोणत्या आहेत तर लक्षात ठेवा, ज्या महिलांनी अजून केली नाही का तर केली, त्यांची झाली 1 कोटी, बघा इथे दिसतंय 60 लाख ज्या महिला आहेत, 1 कोटी 60 लाख दिसतंय, ओके. 1 कोटी 60 लाख ज्या महिला आहेत या 1 कोटी 60 लाख महिलांची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मग साधारणतः आजपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात किती कोटीचे पैसे जमा होत होते तर साधारणतः 2 कोटी, किती 2 कोटी 37 लाख, काही वेळेस हा आकडा 42 लाखापर्यंत गेलेला आहे. ठीक आहे, म्हणजे 2 कोटी 42 लाख आपण जर महिला धरल्या तर मग साधारणतः अजून 40-42 लाख अशा महिला असतील. ठीक आहे, इथं 2 कोटीच व्हायलेत, हे 60 आणि 40 2 कोटीच व्हायले, म्हणजे साधारणतः खूप मोठ्या प्रमाणात महिलांची अजून eKYC प्रक्रिया बाकी आहे. आणि तुमच्याकडे शेवटचे 3 दिवस जर नाही केले तर पुढचे तुमचे हप्ते शक्यता आहे हे रोखून धरू शकतात किंवा कायमचेच बंद करू शकतात, कारण त्यांना देता येतं की 31 तारखेपर्यंत आम्ही शेवटची डेट दिली होती. त्यामुळे ताईंनो, तुम्ही अजूनही eKYC केली असेल तर करून घ्या, लवकरात लवकर तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या. आता महत्त्वाचा मुद्दा आहे हा, पैसे जमा कधी होणार आहे? शक्यता आहे तुम्हाला या महिन्याच्या एंडिंग मला पैसे मिळू शकतात, शक्यता, परंतु किती? 1500 रुपये. आणि जर या महिन्याच्या 31 पर्यंत नाही मिळाले तर मग 3000 रुपये मिळतील तुम्हाला, ते असतील नोव्हेंबरचे आणि डिसेंबरचे. परंतु अजून 3000 रुपयासंदर्भात त्यांनी प्रसिद्धीपत्रक काढलेलं नाही. लक्षात ठेवा, प्रसिद्धीपत्रक ज्यावेळेस नवीन येईल, नवीन प्रसिद्धीपत्रक ज्यावेळेस येईल त्यावेळेस या 1500ची तरतूद आहे, नोव्हेंबरची तरतूद आहे, पैसे मंजूर सुद्धा झाले, तुमच्या अकाउंटला येणार होते. तेवढ्यात नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुका लागल्या, त्याची आचारसंहिता लागली आणि पैसे तुमच्या खात्यात आलेले नाही. आता 3000 रुपये तुम्हाला नोव्हेंबरचे डिसेंबरचे येऊ शकतात, अजून मंजूर झालेले नाही. मंजूर झालेले किती आहेत? 1500, हेच तुम्हाला मिळतील. आणि जर उशीर झाला तर मग परत नवीन त्यांचं प्रसिद्धीपत्रक असेल की आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये नोव्हेंबर डिसेंबरचे 3000 रुपये जमा करतो. जसं इथं बघा, जसं त्यांनी इथं ट्विटरच्या माध्यमातून सांगितलं, इथं प्रत्येक वेळेस जो काय तुम्हाला हप्ता येतो त्यांनी इथूनच माहिती दिली. आता eKYC सुद्धा माहिती त्यांनी ट्विटरच्या माध्यमातूनच दिली तुमच्यापर्यंत की शेवटचे 4 दिवस राहिले, लाडक्या बहिणीनं तुम्ही त्या ठिकाणी eKYC प्रक्रिया पूर्ण करा. तसंच तुम्हाला हप्ता ज्यावेळेस येईल तुमच्या खात्यात इथूनच तुम्हाला माहिती मिळेल की 1500 जमा होतील, नोव्हेंबरचा जमा होईल, 3000 जमा होतील, नोव्हेंबर डिसेंबर जमा होईल, किंवा 4500 जमा होतील, नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी जमा होईल. पण शक्यता आहे तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा मिळेल, परंतु डिसेंबरचा हप्ता मिळण्या अगोदर नवीन प्रसिद्धीपत्रक काढतील आणि मग मिळतील. पण त्यापूर्वी तुम्हाला eKYC करणं बंधनकारक आहे. ताईंनो, अजूनही केली नसेल तर लवकरात लवकर तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण करा आणि सगळ्या लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या महिलांची कुठली राहिली असेल eKYC तर ताईंनो करून घ्या. eKYC प्रक्रिया मोबाईलवर करता येते. जे तुमच्या घरचे मुलं असतात ज्यांना थोडं मोबाईल सगळ्यांना माहिती आहे तर त्यांना सुद्धा प्रोसेस सांगा. अनेक व्हिडिओच्या माध्यमातून अनेक चॅनलवर तुम्हाला eKYC लाडक्या बहिणी कशी करायची त्या संदर्भात सगळी माहिती दिलेली आहे. कोणती महिला ताई राहिली असेल तर ताई तुमचे हप्ते बंद होतील, त्यामुळे लवकरात लवकर करून द्या. हा आपला व्हिडिओ बघताय तर तुम्ही बीडच्या असता लक्षात ठेवा, बीड आणि हिंगोली दोन महिलांनी लक्षात ठेवा. बघा इकडं बीडमधल्या जर तुम्ही असताल आणि तुम्ही हिंगोलीचे असताल, बीड जिल्हा ठीक आहे, आणि त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा, ह्या दोन जिल्ह्याच्या जर तुम्ही महिला असताल बीड आणि हिंगोली, तर पोलीस पाटील भरतीची बॅच सुरू झालेली आहे, पोलीस पाटील निघलेली आहे. त्याची पात्रता फक्त 10वीवर आहे. किती आहे? फक्त 10वी पास आहे. ज्या महिला 10वी पास असतील आणि त्यांच्या गावात आरक्षण निघालं असेल महिलांसाठी किंवा ओपनसाठी तर तुम्ही फॉर्म भरू शकतात. 10वी पास वय किती लागतं? वय 25 वर्ष पासून ते 45 वर्षापर्यंत. बघा 25 ते 45 वर्षे एवढं वय असेल तरीही तुम्ही पोलीस पाटीलचा फॉर्म भरू शकता. बीडच्या महिला असतील आणि हिंगोलीत सुद्धा वेळापत्रक आलेलं आहे. आता यासाठी तुम्हाला काय करायचं तर बघा, यासाठी तुम्हाला करायचं हा नंबर 95 52 62 95 63 हा आपला नंबर जो दिसतो ना, या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला हाय पाठवायचं आहे, सर बीड पोलीस पाटील. आपलं श्री अकॅडमीचं जे ॲप आहे त्या श्री अकॅडमीच्या ॲपची तुम्हाला लिंक पाठवली जाईल. ॲप डाउनलोड करून घ्यायचं तिथून, आणि ॲप डाउनलोड झाल्याच्या नंतर जी काय फीस आहे 990 रुपये फीस आहे प्लस GST, ती भरायची आहे. कारण जालन्यामध्ये आपण घेतली खूप मोठ्या प्रमाणात पोलीस पाटील आपले जालन्यात जिल्ह्यात झालेले आहेत, तर बीडमध्ये सुद्धा हिंगोलीमध्ये सुद्धा तसाच पेपर येणार. ठीक आहे, व्हिडिओ सर्वांना शेअर करून द्या. थांबतोय.